Hi friends, welcome back to play with Ovi. आज मी तुम्हाला माझ्या स्टीलच्या भांड्याचं सेट दाखवणार आहे. हे बघा, हा आहे माझा गॅस
हम्म.
आणि हा आहे माझा कप आणि हा आहे झाऱ्या.
ओके, अजून काय काय आहे Ovi?
आणि तुम्हाला माझा छोटासा टिफिन बॉक्स दाखव. हा आहे माझा छोटासा टिफिन बॉक्स,
किती क्यूट आहे. अजून काय काय आहे Ovi, दाखव.
आणि हा आहे डब्बा. हे बघा, ही आहे रबडी. ही ताक घुसळायला पण आपण वापरू शकतो. ही आहे माझी पकड, हिच्याने मी असं असं काढू शकते. हा आहे भात काढण्याचा चमचा. ही आहे चहाची गाळणी. हा आहे तेल काढण्याचा चमचा आणि हा आहे माझा मिनी कलथा.
अरे वा, त्याने काय करते Ovi तू? या.
ह्याच्याने मी चपाती भाजते.
अरे वा.
आणि हा आहे माझा तवा छोटूसा.
हम्म.
आणि ही आहे माझी प्लेट. आणि गाईज, इथे पण खूप सारे डिशेस. इथं माझं मिनी पोळपाट आणि इथं छोटीशी वाटी आणि इथे पण एक छोटीशी वाटी आहे, टू वाट्या आहेत. आणि हा आहे छोटासा कप, मिनी कप. आणि माझ्याकडे इथे सुद्धा डिश आहेत. हे बघा, आणि इथे टू कप्स. आणि फ्रेंड्स, आहे माझा डिश रॅक. इथं तुम्ही कप पण लटकू शकता.
खूप छान आहे.
छान आहे ना गाईज?
हम्म.
आणि इथं आहेत माझे हंडे आणि इथं माझ्या कळशी. माझ्याकडे टू छोटे छोटे डबे पण आहेत. ह्याच्यामध्ये मी साखर ठेवते आणि ह्याच्यामध्ये चहा पावडर. आणि हे बघा गाईज, इथं खूप सारे चमचे सुद्धा आहेत. आणि ही आहे खूप अशी मोठी अशी टाकी, हिच्यात मी पाणी भरते. आणि इथं आहेत माझे पातेले.
खूप छान आहेत पातेले.
आणि इथं आहेत माझ्या वाट्या.
अरे वा, आणखी ते काय आहे Ovi?
आणखी हे सगळे, हा ग्लास आहे आणि हा बघा किती क्यूट असा तांब्या आहे. हा आहे वेगळ्या प्रकारचा तांब्या.
आणि ती काय Ovi?
ही आहे माझ्या तेलाची किटली.
आणि हा आहे तेलाचा चमचा. बघा, हिला हँगर सुद्धा आहे आणि ही आहे तेल काढण्याचा चमचा.
खूप छान. आणखी काय काय आहे Ovi?
आणखी माझ्याकडे हा क्यूट असा छोटासा टिफिन बॉक्स आहे.
क्यूट आहे, खूप छान आहे. तू टिफिन देती?
खूप छान आहे. हो.
अरे वा. अजून?
आणि ही आहे माझी मोठी कढई, किती क्यूट आहे.
खूपच छान आहेत गो Ovi तुझी स्टीलची भांडे.
हो. आणि इथं हा माझा गॅस सुद्धा आहे, क्यूट.
खूप क्यूट आहे, छान आहे. Ovi, तू भांडी कुंडी त्याच्यात खेळते?
हो. टाटा. हा आहे माझ्या स्टीलचा भांड्यांचा सेट. तुम्ही पाहू शकता किती क्युटी पाय आहेत.
हे बघा किती छान छान आमचे ओवीचे स्टीलचे खेळणी आहेत. असे ओवीकडे पितळाचे सुद्धा आहेत आणि प्लास्टिकचे सुद्धा आहेत आणि जे की खूप सुंदर सुंदर खेळणी आहेत. यामध्ये तुम्ही सगळे चमचे बघू शकता, परत वाट्या पातेले बघू शकता, डब्बे बघू शकता. भांडी कुंडी खेळताना खूप मज्जा येते. आमच्या ओवीला खूप भांडी कुंडी आवडतात, त्यामुळे तिच्याकडे सगळ्या प्रकारची खेळणी आहेत. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्लास्टिकचे भांड्यांचा सेटसुद्धा दाखवेन आणि पितळाच्या भांड्यांचा सेटसुद्धा दाखवेन. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा सेटचा स्टीलच्या भांड्यांचा सेटचा व्हिडिओ आवडला का?
माझा स्टीलच्या भांड्यांचा सेट आवडला का? जर तुम्हाला आवडला असेल तर मी माझ्या पितळांच्या भांडीचा सेट सुद्धा आणि प्लास्टिकच्या भांड्यांचा सेट सुद्धा तुम्हाला दाखवेल. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.